Walmik कराडला जेलमध्ये V I P treatment दिली जाते. स्पेशल चहा, झोपायला सहा ब्लँकेटची सोय, तीन लेअरच्या चपात्या, पंचवीस तीस हजार रुपयाची कॅन्टीन आणि बरंच काही walmik karad जेलमध्ये दिलं जाते. हे सगळं कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बडतर्फ पोलीस अधिकारी Ranjit kasale यांचा सोशल मीडियावर एक नवा व्हिडिओ समोर आलाय आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी दावा केला आहे की walmik karad जेलमध्ये V I P treatment दिली जाते. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी म्हणून walmik karad हा जेलमध्ये आहे. बीड कारागृहात V I P treatment मिळत असल्याचा दावा बडतर्फ पोलीस अधिकारी Ranjit kasale यांनी केला आहे. यामध्ये walmik karad स्पेशल चहा दिला जातोय, त्याला चांगल्या चपात्या तीन लेअरच्या बनवून दिल्या जात आहेत. स्वतःसह इतर कैद्यांच्या नावावर पंचवीस तीस हजाराची खरेदी कारागृहातील कॅन्टीन मधून करत असल्याचा आरोप बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक Ranjit kasale यांनी केला आहे. कासलेंनी कालच म्हणजे शनिवारी याबाबत व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पुन्हा एकदा walmik karad तुरुंगात मिळणाऱ्या V I P ट्रीटमेंटची चर्चा सुरू होताना पाहायला मिळते. या सगळ्या व्हिडिओनं बीडच्या पोलीस प्रशासनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. बडतर्फ पोलीस अधिकारी Ranjit kasale याला आठवडाभरापूर्वी जामीन मिळाला होता. जामीन मिळाल्यानंतर त्यानं सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत त्यानं आपले आरोप सत्र सुरू ठेवले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील आरोपी walmik karad याला बीडच्या कारागृहात V I P treatment मिळत असल्याचा व्हिडिओ त्यानं सोशल मीडियावर व्हायरल केलाय. कराडच्या जेलमध्ये स्पेशल चहा त्याला दिला जातो आहे. जेवणासाठी चांगल्या चपात्या त्याला तीन लेअरच्या बनवून दिल्या जातात. इतकंच नाही तर स्वतःसह इतर कैद्याच्या नावावर तो पंचवीस तीस हजाराची कारागृहातील कॅन्टीनमधून खरेदी करत असल्याचा आरोप कासले यानं केला आहे. इतर कैद्यांना पांघरण्यासाठी कपडे दिले जातात तर कराडला ब्लँकेट दिलेले असून त्याचा वापर तो गादीसारखा करतो आहे अशी माहिती देखील कासलेनं आपल्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. कराडला पांघरण्याचे सहा ब्लँकेट मिळाले असून त्याचा वापर तो गादीसारखा करतो आहे. इतर कैद्यांना कारागृहात कॅन्टीनमधून खरेदीचा नियम लावलाय, मात्र कराड हा स्वतः दहा हजार तर इतर कैद्यांच्या नावावर दहा ते पंधरा हजार अशी सुमारे पंचवीस तीस हजाराची खरेदी करतो असे कासलेने व्हिडिओमधून म्हटलं आहे. पुढे कासलेनं सांगितलं की मी कारागृहात राहून कराडला मिळणारी V I P वागणूक समोरासमोर पाहिली आहे आणि हे सगळं मी समोर आलं या भीतीपोटी मला सुरक्षेचं कारण देत छत्रपती संभाजीनगरला हलवण्यात आलं होतं असं कासले यानं सांगितलंय. तर कराडला इतरत्र हलवण्याची मागणी आपण कारागृहातून अर्जाद्वारे केली होती. कासलेने त्याच्या व्हिडिओत या सगळ्या गोष्टींचा खरं तर आरोप केला. कासलेनं केलेले आरोप जर हे खरे असतील तर मग हे सगळं कोणाच्या आशीर्वादानं चालू आहे? आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण जे संपूर्ण राज्यभर गाजलं, संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करण्यात आली, त्या आरोपीला जर अशी V I P treatment असेल तर मग पोलीस प्रशासन आणि कारागृह प्रशासन या सगळ्यांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होताना पाहायला मिळतंय.